सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा भाग सव्वीस. तुम्ही मुली जवळ येण्याच्या लायक नसता. तुम्ही तुमच्या औकात दाखवूनच देता. तुम्हाला फक्त पैसा हवा असतो, त्यासाठी वाटेल ते तुम्ही करू शकता. हे प्रेम, हे लग्न हे काहीच नसते. तुमच्यासारख्या मुलींमुळेच लोकांचा यावरून विश्वास उडाला आहे. आरव रागात बोलत होता. सर, तुम्ही हे काहीही बोलत आहात. तुम्ही माझ्याबद्दल असं बोलू शकत नाही. मी काही तुमच्या पैशाच्या मागे आलेले नाही. तुम्हीच माझ्या मागे मागे करत होता आणि एवढंच वाटत असेल तर मग आपल्या बरोबरीच्या मुलीशी लग्न करा. आमच्यासारख्या गरीब मुलीच्या आयुष्यात सोबत का खेळता? माझा आणि तुमचा फक्त ऑफिसपुरता संबंध आहे, बाकी तुमचा माझा काहीही एक संबंध नाही. उगाच माझ्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करू नका. Mahi, get out from here, Aarav जोरात ओरडला. ती जायला मागे वळली. तिला बघून त्याला आठवलं की ती त्याने तिला का बरं आतमध्ये ओढलं होतं. तो तिच्या जवळ गेला आणि त्याने तिच्या आंबाड्याची क्लिप काढून तिचे केस मोकळे केले. त्याच्या त्या कृतीनं माहीला परत राग आला. तिने वळून त्याच्याकडे बघितलं. तुम्हाला इतकं बोलून सुद्धा काही कळत नाही का? तुम्हाला दूर राहा बोलले ना, आपल्या हद्दीत राहायचं. त्याच्यासमोर बोट करत ती बोलली. Shut up, don't cross your limits, Aarav रागात ओरडला. ती स्तब्ध त्याच्याकडे बघत उभी होती. I said leave, Aarav भिंतीवर हात आपटत बोलला. माही बाहेर निघून आली. तिला त्याच्यासोबत तसं बोलल्याचं वाईटसुद्धा वाटत होतं, पण त्याचं वागणं तिला आवडलं नव्हतं. ती मोकळे केस पुढे करत तिच्या ताईजवळ जाऊन उभी राहिली. माही? अंजलीचं लक्ष तिच्याकडे गेलं. अंजली तिला ओढत भिंतीजवळ एका कोपऱ्यात घेऊन गेली. काय झालं ताई, अशी का ओढत घेऊन आलीस इकडे? माही, अगं मागे तुझ्या ब्लाऊजचे हुक निघाले आहेत. अंजली तिच्या मागे जाऊन तिचं हुक लावत होती. आता माहीला आरवचं तिला रूममध्ये ओढण्याचं आणि केस मोकळे करण्याचं कारण समजलं होतं. आरव समोरून रूममधून रागातच बाहेर येत होता. त्याने माहीकडे बघितलं. माहीचं लक्ष त्याच्याकडे गेलं. आता केविलवाण्या नजरेनं ती त्याच्याकडे बघत होती. त्याचे डोळे आग ओकत होते. इतका तो रागात होता. तो तिथून गेला. महाराज आले होते. तयारी छान झाली होती. सगळे पूजेसाठी जमले होते. सगळे आरतीसाठी पण आले होते, पण आरव कुठेच दिसत नव्हता. ती त्याला इकडे तिकडे शोधत होती. श्रीषा, जा आरवला बोलवून आण, इथे दिसत नाही आहे. आरतीची वेळ झाली, आजी श्रीषाला बोलली. श्रीषाने आरवला बोलवून आणले. तो फ्रेश होऊन खाली येत होता. त्याचे डोळे मात्र लाल दिसत होते. त्याने कटाक्ष माहीकडे टाकला आणि तो आजीजवळ जाऊन आरतीसाठी उभा राहिला.
मनोभावे पूजा आणि आरती झाली. अनन्या आणि श्रीषाने सगळ्यांना प्रसाद वाटला. आरव आजीला कानात जाऊन काहीतरी बोलला. आजी जाऊन सोनियाच्या आईवडिलांशी काही बोलून आली. सगळे इकडे या प्लीज. जमले तसे सगळे आजीच्या भोवती. आज गणपती बाप्पाच्या शुभ आगमनानं सोबत एक खूप खास न्यूज मला तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावीशी वाटते. आजच्या या शुभ दिवशी आम्ही सगळ्यांनी आरव आणि सोनियाचं लग्न फिक्स केले आहे. आजी. सगळे आजीकडे आश्चर्यचकित होऊन बघत होते. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. सोनिया आणि आरव समोर येऊन उभे होते. सोनियाला खूप आनंद झाला होता, पण आरवचं लक्ष मात्र माहीकडे होतं. या अनाऊन्समेंटने माहीच्या डोळ्यात पाणी आले होते. माही, तुला का वाईट वाटते आहे? तुला सुद्धा तर हेच हवे होते, म्हणून तर तू आरव सरांसोबत छोट्याशा गोष्टीवरून वाद घातला होता. आता खुश हो, तुला जे हवं होतं तेच होत आहे. डोळ्यातले अश्रू पुसत माहीने सुद्धा त्याच्याकडे बघत टाळ्या वाजवल्या आणि ती आतमध्ये काम करायच्या निमित्ताने निघून गेली. सगळे आरवला आणि सोनियाला विश करत होते. हळूहळू सगळे पाहुणे घरी जात होते. सोनिया आणि सोनियाचे आईवडील सुद्धा बाकी सगळं सविस्तर बोलू आरामात ठरवून घरी निघाले. आजी साहेब, नलिनी ताई, तुम्हा सर्वांना लग्न जमल्याचे अभिनंदन, आत्याबाई बोलत होत्या. बरं, आता आम्ही निघतो. आई, तुम्ही आलात, आम्हाला खूप छान वाटलं. आजी, आम्हाला पण भेटून फार आनंद झाला. आत्या, बर माही यांना जाऊ दे, तू थोडा वेळ थांबते का? आपल्याला त्या ड्रेस डिझायनिंगच्या स्टाफला मी काही गिफ्ट आणले आहेत, ते द्यायची मदत करते का? आई, चालेल का छायाताई? मी नंतर घरी पाठवते. हो हो ठीक आहे. माही तू ये मागून, आम्ही पुढे निघतो, म्हणत आत्या, आई, अंजली आणि मीरा निघून गेले. माहीने सगळे काम आटोपले. काकी, आणखी काही काम आहे का? माही, thank you माही, झाले सगळे काम. आई, बर काकी, मग आता मी निघते. माही, अगं थांब, अशी रात्रीची एकटी जाऊ नको, तसे पण सणासुदीचा दिवस आहे, बाहेर खूप गर्दी असेल, मी ड्रायव्हरला सांगते, तो तुला सोडून देईल. आई, थांब. पण ड्रायव्हर घरी नव्हता, तो श्रीषा, अनन्या आणि रुहीला बाहेर घेऊन गेला होता. तेवढ्यात त्यांना आरव दिसला. तिने आरवला हाक मारली. आरव बाळा, प्लीज माहीला घरी सोडून देतोस का? रात्री जे तिला एकट्या पाठवणं बरं नाही दिसत. आई, ड्रायव्हरला सांग, आरव रुक्षपणे बोलला. अरे ड्रायव्हरला सांगणार होते, पण ड्रायव्हर बाहेर गेला आहे. तू तेवढं एक काम कर, पोचून दे तिला. आई, तो आईला टाळू शकत नव्हता. तो होकार देऊन पुढे गेला. जा, आरव तुला पोचून देईल, आई माहीला बोलल्या. माही मान हलवत तिथून निघाली. आरव गाडीमध्ये बसून तिची वाट बघत होता.
माही घाबरतच त्याच्या गाडीजवळ जाऊन उभी राहिली. त्याने तिच्या साईडचा दरवाजा ओपन केला. ती आतमध्ये जाऊन बसली. दोघंही शांत होते. कुणी कोणाशी बोलत नव्हते. आरव चुपचाप गाडी ड्राईव्ह करत होता. त्याच्या डोक्यात माहीचं बोलणं फिरत होतं. माहीच्या मनात चाललेल्या गोष्टी गोष्टीच येत होत्या. ती सतत तोच विचार करत बसली होती. आरव सर तर आपली मदत करत होते. आपण त्यांना उगाचच काही काही बोलून बसलो. आपल्या ब्लाऊजचं हुक निघालं होतं. दुसऱ्या कुणाला दिसू नये म्हणून त्यांनी आपले केस मोकळे केले होते. Thank you आणि सॉरी तर म्हणायलाच पाहिजे. ती विचार करत बसली होती. पण आता यांच्याशी काही बोलली तर हे खूप चिडतील. पण तरी त्यांनी आपली मदत केली आहे. Thank you तर आपल्या आपल्याला म्हणायलाच पाहिजे. बराच वेळ विचार करून आणि धीर एकटून ती बोलायला लागली. सर. आरवने ऐकून न ऐकल्यासारखं केलं. Aarav sir, thank you. Sorry, मी ते चुकून. माही काही बोलणार तेवढ्यात आरवने करकचून ब्रेक मारला. Get out from my car, Aarav रागात बोलला. सर, इथे मध्येच कशी उतरू मी? कशी जाऊ घरी? ती आरवकडे बघत होती. I say get out from my car, Aarav ओरडला. ती डोअर ओपन करत खाली उतरत होती. बघितले तर घर आले होते. आणि हो, असे अजिबात समजू नको की एक श्रीमंत घराचा मुलगा तुझ्या वस्तू हृदयाशी कवटाळून बसला होता. Get lost Aarav. त्याच्या त्या बोलण्यानं तिच्या डोळ्यात पाणी आले. तिने एकवार त्याच्याकडे बघितलं आणि ती घराकडे चालायला निघाली. तो तिथेच गाडीत बसला होता. तिने घरी जाऊन मागे वळून बघितलं तर तिला आरव तिथेच गाडीत दिसला होता. ती आतमध्ये गेली. नंतर तो तिथून निघून गेला. आरव माहीला सोडून घरी आल्यानंतर आपल्या खोलीत जाऊन फ्रेश होत होता. वारंवार त्याच्या डोळ्यासमोर माहीने बोललेल्या गोष्टी आठवत होत्या. माझं चुकलं, मीच तिला बोलायचा चान्स दिला. आजपर्यंत कोणाची अशी बोलण्याची हिंमत झाली नव्हती माझ्यासोबत. समजते काय स्वतःला? आता तिला पण दाखवतो आरव काय चीज आहे ते. पण तिच्या डोळ्यात काही वेगळं होतं. जे ती बोलत होती ते तिच्या डोळ्यात दिसत नव्हतं. आरव आपल्या विचारात होता. तेवढ्यात आईने डोअर नॉक केले. त्याची तंद्री तुटली. अगं आई, ये ना आत, तिथे का उभी? आरव आरव असा अचानक लग्नाचा निर्णय? फार घाई तर नाही झाली ना? म्हणजे बघ, तू अजून विचार कर. आई. काय आई, लग्नाला नाही म्हणत होतो तेव्हासुद्धा मागे लागली होती. आता हो म्हणालो तरीसुद्धा तुझा प्रश्न पडलाच आहे का? आता कुणासोबत तरी लग्न करायचंच तर सोनिया बेटर आहे सगळ्यांमध्ये. ओळखतो मी तिला आधीपासून आणि तुम्हाला सुद्धा आवडली म्हणून हो बोललो. आरव. अरे तसं नव्हतं म्हणायचं मला. तुला मनापासून आवडली असेल तर हो म्हण असं बोलत होते मी. आई.
असं बिसं काही नसतं आई. प्रॅक्टिकली विचार केला तर सोनिया ओके आहे माझ्यासाठी. आता ठरलं ना, आता परत यावर चर्चा नको. आरव. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.